महाराष्ट्रात चाललंय काय? महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? अहो, लहान लहान लेकरं सुरक्षित नाही आपली. शाळेमध्ये आपली लेकरं जातात शाळेमध्ये, ती लेकरं आज सुरक्षित नाही आहे. 3 वर्ष 4 वर्षाची मुलींवर मुलांवर लैंगिक अत्याचार. अहो, कुठं फेडणार? आणि अशा नराधमांना जात नसती पात नसती महाराज. हां, यांना भर चौकामध्ये फाशी शिक्षा द्यायला पाहिजे. आणि महाराष्ट्र शासन आणि राज्यकर्ते यांना मी विनंती करतो, जी दिरंगाई या ठिकाणी झाली त्या पीडित पालकांना 12 तास पोलीस चौकीमध्ये या ठिकाणी बसवण्यात येत होतं. या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो. आणि कुचकामी कामं अशा प्रशासनाने करावे नाही, जेणेकरून ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्या व्यक्तीला, त्याच्या घरच्यांना नाहक या त्रासाला सामोरं जावं लागतं आणि पीडितांना किती त्रास, किती यातना, किती भोगावं लागतं याची तुम्हाला जाणीव नाही आहे. मी एकच सांगू इच्छितो या ठिकाणी, बदलापूरमध्ये जे झालं त्या नराधमाला जात नाही पात नाही, भर चौकामध्ये फाशी ही झालीच पाहिजे. हा, ही मनापासून सांगतोय महाराष्ट्रात जनता आणि पुणेकर नागरिक म्हणून. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.